स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना पाठिंबा जाहीर केला आहे. रविकांत तुपकर हे आपले सहकारी असून त्यांच्या प्रचारासाठी स्वाभिमानीचे राज्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते व शेतकरी चळवळीतील सहकाऱ्यांनी कामाला लागावे असे आदेश राजू शेट्टी यांनी दिले आहेत. त्यांच्या वतीने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संदीप जगताप यांनी लेखी पत्र देखील दिले आहे. मागील 3 महिन्यापासून राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांच्यात बिनसल्याचे चित्र दिसून येत होते. मात्र ऐन मदतीच्या काळात आता राजू शेट्टी यांनी उमेदवार रविकांत तुपकर यांना पाठिंबा जाहीर केल्याने बुलढाणा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत रविकांत तुपकर यांचे पारडे जडच राहणार असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. स्वर्गीय शरद जोशी यांच्या शेतकरी संघटनेने यापूर्वीच तुपकरांना पाठिंबा देऊन प्रचाराला सुरुवात केली आहे. तर राजू शेट्टी यांनी देखील तुपकरांना पाठिंबा देत पदाधिकारी, कार्यकर्त्यांना ताकदीने प्रचार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या दोन्ही शेतकरी संघटनांची ताकद एकत्रितपणे तुपकरांच्या पाठीशी उभी राहिली आहे. त्यामुळे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचारात रविकांत तुपकर यांचे बळ नक्कीच वाढणार असल्याचे यावरून दिसून येते. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, जळगाव. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, जळगाव.